नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर आपलं स्वागत करते. आता एक नजर ठळक बातम्यांवर. जम्मू काश्मीरमधल्या कथुआ जिल्ह्यात सीमा सुरक्षा दलानं सहा दहशतवाद्यांचा घुसखोरीचा प्रयत्न हाणून पाडला. भारतीय दूरचित्रवाणी आणि आकाशवाणी वाहिन्यांवर पूर्ण बंदी घालण्याचा पाकिस्तानचा निर्णय. काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या रिटा बहुगुणा यांचा भाजपात प्रवेश. एक गाव एक ग्राम विद्युत व्यवस्थापक योजनेला शासनाची मंजुरी. पुण्याजवळ चाकण इथं कापूस गोदामाला लागलेल्या आगीत पाच जणांचा होरपळून मृत्यू. कोपर्डी हत्या प्रकरणातला आरोपी नितीन भैलुमेचा जामीन अर्ज सत्र न्यायालयानं फेटाळला. सोलापूर जिल्ह्यात अवैध वाळू उपसा प्रकरणी महसूल विभागाची मोठी कारवाई, पंचेचाळीस होड्या ताब्यात. आशियाई चॅम्पियन करंडक हॉकी स्पर्धेत आज भारताची सलामीची लढत जपानसोबत. आणि दिल्ली इथल्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात न्यूझीलंडचं भारतापुढे दोनशे त्रेचाळीस धावांचं आव्हान. आणि आता पाहूयात सविस्तर वृत्त. जम्मू काश्मीरमधल्या कथुआ जिल्ह्यात सीमा सुरक्षा दलानं दहशतवाद्यांचा घुसखोरीचा प्रयत्न हाणून पाडलाय. सीमा सुरक्षा दलाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार काल रात्री पावणे बाराच्या सुमाराला सहा दहशतवादी आंतरराष्ट्रीय सीमेवरून भारतात घुसण्याच्या तयारीत होते. त्यावेळी देखरेखीवर असताना सीमा सुरक्षा दलाच्या जवानांना घुसखोरीचा हा प्रयत्न लक्षात आला. यावेळी भारतीय जवान आणि दहशतवाद्यांमध्ये सुमारे वीस मिनिटं जोरदार चकमक झाली. भारतीय जवानांनी या दहशतवाद्यांना हुसकावून लावत घुसखोरी रोखली. भारतीय दूरचित्रवाणी वाहिन्या आणि आकाशवाणी वाहिन्यांवर पूर्ण बंदी घालण्याचा निर्णय पाकिस्तानच्या प्रसारमाध्यम नियमन प्राधिकरणानं घेतला आहे. उद्यापासून ही बंदी लागू होणार असून तिचं उल्लंघन करणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाणार आहे. केंद्र सरकारच्या विनंतीनुसार ही बंदी घालण्याचा निर्णय घेतल्याचं पाकिस्तान इलेक्ट्रॉनिक माध्यम नियमन प्राधिकरणानं म्हटलं आहे. भारतातल्या खासगी वाहिन्यांवरही ही बंदी लागू असेल.
काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या रिटा बहुगुणा यांनी आज भाजपामध्ये प्रवेश केला. गेल्या गेल्या अडीच वर्षांच्या काळात भाजपा प्रणित केंद्र सरकारनं केलेली विकास कामं आणि दहशतवादाविरोधात पुकारलेली लढाई यामुळे प्रभावित झालो असून याचा भाग होण्यासाठी भाजपात प्रवेश केला असल्याचं बहुगुणा म्हणाल्या. सर्जिकल स्ट्राईक ही सैन्याची कारवाई संपूर्ण देशासाठी गौरवास्पद आहे. मात्र या कारवाई संदर्भात पंतप्रधानांवर टीका करताना राहुल गांधी यांनी वापरलेले खून की दलाली हे शब्द अतिशय क्लेशकारक होते अशी टीका त्यांनी आज घेतलेल्या पत्रपरिषदेत केली. काँग्रेसची चोवीस वर्ष निष्ठावंत राहून सेवा केली, मात्र राहुल गांधी यांचं नेतृत्व आज जनतेला मान्य नाही असंही बहुगुणा म्हणाल्या. एक गाव एक ग्राम विद्युतीकरण या योजनेअंतर्गत ग्रामपंचायत स्तरावर विद्युत विषयक सेवा पुरवण्यासाठी तेवीस हजार युवकांना विद्युत व्यवस्थापक म्हणून नेमण्याचा निर्णय राज्य शासनानं घेतला आहे. ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे आणि ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज मुंबईत मंत्रालयात पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. गावागावात तातडीनं वीज सेवा उपलब्ध होण्यासाठी आणि वीज पुरवठ्याविषयीची समस्या दूर करण्यासाठी हे व्यवस्थापक काम करतील. शेतकऱ्यांची तेरा हजार कोटी रुपयांची वीज बिलांची थकबाकी असली तरीही त्यांची आर्थिक परिस्थिती पाहता गेल्या दोन वर्षात सरकारनं कृषी पंपांची वीज खंडित केली नाही असं ऊर्जामंत्र्यांनी सांगितलं. पॉवर फॉर ऑल या योजनेअंतर्गत येत्या तीन महिन्यात चाळीस लाख कुटुंबांना वीज जोडण्या देण्याचं ऊर्जा खात्याचं उद्दिष्ट असल्याचं त्यांनी सांगितलं. वीज चोरीचं प्रमाण अठरा टक्क्यांवरून पंधरा टक्क्यावर आणण्याचाही प्रयत्न राहील असं ते म्हणाले. आगामी नगरपालिका निवडणुकांमध्ये नगराध्यक्षपदासाठी चांगले उमेदवार द्या. या निवडणुका शिवसेनेला हरवण्यासाठी लढायच्या नाहीत तर भाजपला विजय मिळवून देण्यासाठी लढायच्या आहेत असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. या निवडणुकांसाठी पक्षाची रणनीती ठरवण्याकरता आज अमरावतीमध्ये आयोजित करण्यात आलेल्या पक्ष कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात ते बोलत होते. या निवडणुकांमध्ये शिवसेनेशी युती करावी की नाही यावरही चर्चा झाली, पण याबाबतचे सगळे अधिकार जिल्हा पातळीवरच्या पदाधिकाऱ्यांना देण्यात आले आहेत. पुण्यात तळेगाव चाकण रस्त्यावर खराबवाडी इथं आज कापसाच्या गोदामाला लागलेल्या आगीत पाच जणांचा होरपळून मृत्यू झाला. यात चार महिला आणि एका पुरुषाचा समावेश आहे. या पाचही जणांचे मृतदेह अग्निशमन दलानं बाहेर काढले असून आग नियंत्रणात आली आहे. आगीचं कारण अद्याप कळलेलं नाही. सकाळी दहा वाजल्याच्या सुमाराला ही आग लागली. यावेळी काही कामगार गोदामात काम करत होते. कोपर्डी बलात्कार आणि हत्या प्रकरणी आरोपी नितीन भैलुमे यानं निर्दोष सुटकेसाठी आणि जामिनासाठी केलेला अर्ज आज अहमदनगरच्या जिल्हा सत्र न्यायालयानं फेटाळून लावला. मात्र त्याला येत्या सत्तावीस तारखेपर्यंत उच्च न्यायालयात दाद मागता येईल असं न्यायालयानं निर्देशात स्पष्ट केलं आहे. या खटल्याची पुढची सुनावणी आता सात नोव्हेंबरपासून सुरू होणार आहे. सुरक्षेच्या कारणास्तव या प्रकरणातल्या तीनही आरोपींना येरवडा कारागृहात ठेवण्यात येणार आहे. पोलिसांनी या प्रकरणी साडेतीनशे पानांचं आरोपपत्र दाखल केलं असून सत्तर साक्षीदार तपासण्यात येणार आहेत.
साताऱ्यातल्या सार्वजनिक न्यास नोंदणी कार्यालयाच्या अधीक्षकांनी अंधश्रद्धा निर्मूलन संदर्भातील चौकशी अहवालात गंभीर ताशेरे ओढले आहेत. त्यामुळे अनिसवर मुख्यमंत्र्यांनी तात्काळ प्रशासक नेमावा अशी मागणी सनातन संस्थेचे राष्ट्रीय प्रवक्ते अभय वर्तक यांनी केली आहे. आज कोल्हापुरात घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. डॉक्टर नरेंद्र दाभोलकर यांच्या हत्येला या ट्रस्टमधील आर्थिक गैरव्यवहार कारणीभूत आहेत का याची तपास यंत्रणेनं कसून चौकशी करावी असं ते म्हणाले. सोलापूर जिल्ह्यात पंढरपूर तालुक्यातल्या भीमा नदीच्या पात्रात होत असलेल्या अवैध वाळू उपसा प्रकरणी महसूल विभागानं मोठी कारवाई करून तब्बल पंचेचाळीस होड्या ताब्यात घेतल्या आहेत. अनधिकृत वाळू ठेके बंद झाल्यानंतर बाजारात वाळूची मागणी वाढली आहे. या पार्श्वभूमीवर वाळू माफिया भीमा नदीत मोठ्या प्रमाणावर वाळू उपसा करत होते. या वाळू माफियांचा बंदोबस्त करण्यासाठी महसूल विभागानं आता कडक पावलं उचलली असून पंढरपूरचे प्रांताधिकारी विजय देशमुख यांच्या पथकानं गेल्या दोन दिवसांपासून ही कारवाई सुरू केली आहे. त्यामुळे वाळू माफियांचे धाबे दणाणले आहेत. या प्रकरणी संबंधित गावचे दोन मंडलाधिकारी आणि एका तलाठ्यांना वाळू चोरीची माहिती न दिल्याचा ठपका ठेवत देशमुख यांनी कारणे दाखवा नोटीस बजावली आहे.
कारवाई आज मोठ्या प्रमाणात झाली, यापूर्वी केलेल्या होत्या परंतु त्या तुरळक प्रमाणात झालेल्या आहेत. त्यावेळी यंत्रणा इतकी सुसज्ज नव्हती. आज रोजी सर्व नगरपालिकेचे कर्मचारी, त्यानंतर पोलीस विभाग, महसूल विभाग, यामध्ये तो तीस तलाठी, तीन मंडळाधिकारी, एकोणतीस कोतवाल आणि बारा पोलीस पाटील यांच्या साह्याने आज रोजी कारवाई केलेली आहे.
मालेगाव बॉम्बस्फोटातला मुख्य आरोपी प्रसाद पुरोहित याचा जामीन नाकारल्याप्रकरणी त्यानं दाखल केलेल्या याचिकेबाबत राष्ट्रीय तपास यंत्रणेनं आपली भूमिका मांडावी असे आदेश मुंबई उच्च न्यायालयानं दिले आहेत. या प्रकरणातील अन्य आरोपी साध्वी प्रज्ञा सिंहच्या जामीन अर्जासह या प्रकरणाची पुढली सुनावणी येत्या सोळा नोव्हेंबरला होणार आहे. ऐ दिल है मुश्किल या हिंदी चित्रपटाच्या प्रदर्शनाचा वाद सोडवण्याच्या दृष्टीनं ज्येष्ठ चित्रपट निर्माते मुकेश भट यांच्या नेतृत्वाखाली चित्रपटसृष्टीतल्या काही दिग्गजांनी आज केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांची नवी दिल्लीत भेट घेतली. ऐ दिल है मुश्किल हा सिनेमा अठ्ठावीस ऑक्टोबरला प्रदर्शित होत आहे. त्या पार्श्वभूमीवर कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी सर्व राज्यांना योग्य कार्यवाही करण्यासाठी सांगण्यात येईल असं आश्वासन राजनाथ सिंह यांनी दिल्याचं मुकेश भट यांनी प्रसारमाध्यमांना सांगितलं.
रिक्वेस्ट किया कि हमें वो एक अश्योरेंस अगर एक होम मिनिस्ट्री हमारे सब स्टेट के चीफ मिनिस्टर्स को कहे कि लॉ एंड ऑर्डर बिल्कुल अपना इंटैक्ट रहे और हमारी जो फिल्म लगने वाली है अट्ठाईस अक्टूबर को ऐ दिल मुश्किल, उसमें कोई दुविधा नहीं आनी चाहिए। और उन्होंने हमें अश्योरेंस दी कि जो सपोर्ट चाहिए गवर्नमेंट से वो हमें हंड्रेड परसेंट मिलेगी और वो अपने सब सब स्टेट के मुख्यमंत्री जी को कहेंगे कि लॉ एंड ऑर्डर बिल्कुल इंटैक्ट रहे और कोई वायलेंस कोई भी थिएटर के आसपास कोई नहीं।
आधुनिक तंत्रज्ञानाचा सकारात्मक वापर झाला तर विकासाचा मार्ग सुकर होतो. व्हॉट्सअॅपच्या माध्यमातून जलयुक्त शिवारची चळवळ राबवली गेली आणि अनेक वर्ष दुष्काळाच्या झळा सोसणारं खेडगाव हिरवगार झालं.
मोबाईल हा आजच्या पिढीचा परवलीचा शब्द. मात्र केवळ गेम खेळण्यापुरता, सेल्फी काढण्यापुरता याचा वापर मर्यादित न ठेवता माहितीच्या देवाणघेवाणीसाठी त्याचा प्रभावी उपयोग होतो हे दाखवून दिलंय जळगाव जिल्ह्यातल्या खेडगावच्या तरुणांनी. केवळ चार हजार लोकवस्तीचं हे गाव. गावात गेल्या काही वर्षांपासून भीषण पाणी टंचाई. शेती सोडाच, पण उदरनिर्वाहासाठी आवश्यक सुविधांअभावी लोकांनी शहराचा मार्ग धरलेला. असं असलं तरी शहरातल्या धकाधकीच्या जीवनात गावाकडची ओढ माणसाला स्वस्थ थोडीच बसू देते. म्हणतात ना, अहो इच्छा तिथे मार्ग. अशाच एका स्थलांतरित झालेल्या तरुणानं व्हॉट्सअपच्या माध्यमातून गावकऱ्यांशी सतत संवाद साधला. राज्य सरकारनं गेल्या वर्षी सुरू केलेल्या जलयुक्त शिवार अभियानाचं महत्त्व त्यांना पटवून दिलं. गावातल्या नदी नाल्यांची तपासणी करून सुरुवातीला उताई नदीच्या खोलीकरणाला सुरुवात केली. प्रशासनाचंही सहकार्य मिळालं. जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्या विभागानं आवश्यक ती यंत्रसामग्री पुरवली. जलयुक्त शिवारच्या माध्यमातून शिवार हिरवगार झालं. सरकारी मदतीचा गैरवापर करणारे, गरज नसतानाही अनुदान मिळवण्यासाठी धडपडणारे लोक आपण बघतो. मात्र सचोटीनं केलेल्या व्यवहाराचं फळ शतपटीनं मिळतं हा अनुभव या तरुणांना आला. मिळालेल्या सरकारी मदतीपैकी आवश्यक ती रक्कम खर्च करून उरलेली रक्कम सरकारला परत करणारे हे प्रफुल्ल साळुंखे.
पाणी साठवण्यासाठी जो एक संघर्ष करायचा होता तो की लोकांचं जे मत परिवर्तन करायचं होतं, त्यामुळे आम्ही सगळे पहिला मुद्दा सगळे जे राजकीय पक्ष आहेत ते सगळ्या राजकीय पक्षांना एकत्र केलं, गावातल्या सगळ्या मंडळींचे वाद मिटवले आणि हे नदी खोलीकरणाचा प्रस्ताव मंजूर करून घेतला.
प्रफुल्ल साळुंखे यांनी निस्वार्थ मनाने केलेल्या कार्याची दखल घेत सरकारनं त्यांना आणखी एका प्रकल्पासाठी रक्कम दिली आहे. साळुंखे यांचा कित्ता इतरांनीही गिरवला तर अशी अनेक गावं आणि पर्यायानं देश सुजलाम सुफलाम होईल यात शंका नाही.
पुणे मेट्रोचं कंत्राट नागपूर मेट्रो कंपनीला दिल्याच्या निर्णयाविरोधात पुणे स्थानकाबाहेर आज भाजपा वगळता सर्वपक्षीय आंदोलन करण्यात आलं. पुण्याचे महापौर प्रशांत जगताप यांच्या नेतृत्वाखाली या आंदोलनात शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि मनसे या पक्षांचे पदाधिकारी तसंच नगरसेवक सहभागी झाले होते. पुणे मेट्रोसाठी नागरी गुंतवणूक कंपनी म्हणजेच पीआयबीनं नुकतीच मान्यता दिली. मात्र केंद्रीय मंत्रिमंडळाच्या मंजुरीआधीच या मेट्रोचं काम नागपूर मेट्रो कंपनीमार्फत होईल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलं. मुख्यमंत्र्यांच्या या निर्णयाला विरोध दर्शवत मेट्रोचं काम पुणे मेट्रो कंपनीलाच द्यावं अशी मागणी यावेळी करण्यात आली.
रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर आज मुस्लिम समाजानं धरणं आंदोलन केलं. शिक्षणासह सरकारी आणि निमसरकारी नोकरभरतीमध्ये मुस्लिम समाजाला पाच टक्के आरक्षण मिळावं अशी मागणी यावेळी करण्यात आली. मुस्लिम पर्सनल कायदा रद्द करून त्याऐवजी समान नागरी कायदा लागू करण्याचं सरकारचं कारस्थान आहे, तसंच शरियत कायद्यात सरकार हस्तक्षेप करत आहे असा आरोप करत यावेळी निषेध करण्यात आला. जमियत उलमा हिंद या संघटनेच्या वतीनं हे आंदोलन करण्यात आलं. अनेक मुस्लिम बांधव या आंदोलनात सहभागी झाले होते. अॅट्रॉसिटी कायदा आणखी प्रभावी करण्यासाठी विविध दलित संघटनांच्या वतीनं आज जालना इथं संघर्ष शांती मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. जालना शहरातल्या शिवाजी पुतळा परिसरातून मोर्चाला सुरुवात झाली. जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत गेलेल्या या मोर्चात मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं. बीड जिल्ह्यात आज विविध मागण्यांसाठी ओबीसी समाजाचा मोर्चा निघाला होता. छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा संकुल इथून या मोर्चाला सुरुवात होऊन तो जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत गेला. धनगर, बंजारा, मुस्लिम आणि लिंगायत यांच्या आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागावा, इतर आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण द्यावं, ओबीसी आणि भटक्या विमुक्तांना अॅट्रॉसिटी कायद्याअंतर्गत संरक्षण द्यावं, नॉन क्रिमीलेयरची अट रद्द करावी अशा विविध मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला. सोलापूर शहरातल्या खराब रस्त्यांच्या समस्येकडे लक्ष वेधून घेण्यासाठी शिवसेनेच्या वतीनं आज आंदोलन करण्यात आलं. शहराच्या महात्मा बसवेश्वर चौक परिसरातल्या मार्गावर दुचाकीस्वार आणि वाहनधारकांना सेनेच्या वतीनं यावेळी गुलाब पुष्प देण्यात आलं. महापालिकेतील सत्ताधारी काँग्रेस पक्ष शहराच्या विकासाकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोपही यावेळी करण्यात आला. तसंच लवकरात लवकर शहरातल्या रस्त्यांची दुरुस्ती केली नाही तर आंदोलन तीव्र करण्याचा इशारा देण्यात आला. मुंबईला बालचित्रपटांची राजधानी बनवण्याचे प्रयत्न व्हायला हवेत असं प्रतिपादन राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी केलं. मुंबई दूरदर्शन केंद्रात आज आठव्या रायन आयफा चित्रपट पुरस्कारांचं वितरण राज्यपालांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. तंत्रज्ञानामुळे चित्रपट निर्मिती क्षेत्राचं विकेंद्रीकरण झालं आहे, ही गोष्ट विद्यार्थ्यांसाठी अतिशय उपयुक्त ठरली आहे असं राज्यपाल म्हणाले. लघुचित्रपट आणि जाहिरातींमधून समाजातल्या समस्यांवर प्रकाशझोत टाकावा असं आवाहन त्यांनी चित्रपट निर्मात्यांना केलं. यावेळी सामाजिक समस्यांच्या जागृतीविषयी जाहिराती बनवणाऱ्या विद्यार्थ्यांना पुरस्कार प्रदान करण्यात आले.
मलेशियामध्ये क्वांटान इथं आजपासून पुरुषांची आशियाई चॅम्पियन्स करंडक हॉकी स्पर्धा सुरू होत आहे. सहा देशांच्या या स्पर्धेत भारताला विजेतेपदाचा प्रबळ दावेदार मानलं जात आहे. स्पर्धेच्या सलामीच्या सामन्यांमध्ये आज भारताची लढत जपानशी तर मलेशियाची लढत गतविजेत्या पाकिस्तानसोबत होणार आहे. भारतीय संघ या स्पर्धेत चांगली कामगिरी करेल अशी अपेक्षा भारतीय संघाचे प्रशिक्षक रोलंड ऑल्टमन यांनी व्यक्त केली आहे. नवी दिल्लीच्या फिरोज शाह कोटला मैदानावर सुरू असलेल्या दुसऱ्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात न्यूझीलंडनं भारतासमोर दोनशे त्रेचाळीस धावांचं आव्हान ठेवलं आहे. हे आव्हान घेऊन मैदानात उतरलेल्या भारतीय संघाला रोहित शर्माच्या रूपानं पहिला झटका बसला. त्यानंतर विराट कोहलीही नऊ धावा करून तंबूत परतला. त्यापूर्वी प्रथम फलंदाजी करताना न्यूझीलंडची खराब सुरुवात झाली. दुसऱ्या चेंडूवर उमेश यादवनं मार्टिन गुप्टिलला माघारी धाडलं. त्यानंतर मात्र केन विल्यमसनच्या एकशे अठरा आणि सलामीवीर लॅथमच्या सेहेचाळीस धावांच्या जोरावर न्यूझीलंडचा डाव सावरला. त्यानंतर मात्र न्यूझीलंडचा एकही फलंदाज मोठी धावसंख्या उभारू शकला नाही. न्यूझीलंडला नऊ गड्यांच्या मोबदल्यात दोनशे बेचाळीस धावांपर्यंतच मजल मारता आली. हवामान. गेल्या चोवीस तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं होतं. येत्या चार दिवसात नैऋत्य मोसमी पाऊस भारताच्या उर्वरित भागातून परतायला स्थिती अनुकूल होत आहे. राज्यात काल सर्वाधिक तापमान लोहगाव इथं छत्तीस पूर्णांक एक अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. येत्या दोन दिवसात राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता वेधशाळेनं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल पस्तीस, किमान एकवीस, नागपूर चौतीस सोळा, पुणे बत्तीस सोळा, औरंगाबाद तेहतीस एकोणीस, नाशिक बत्तीस पंधरा, कोल्हापूर एकतीस एकोणीस, रत्नागिरी तेहतीस एकवीस, सोलापूर चौतीस सतरा आणि अमरावती किमान पंधरा अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. जम्मू काश्मीरमधल्या कथुआ जिल्ह्यात सीमा सुरक्षा दलानं सहा दहशतवाद्यांचा घुसखोरीचा प्रयत्न हाणून पाडला. भारतीय दूरचित्रवाणी आणि आकाशवाणी वाहिन्यांवर पूर्ण बंदी घालण्याचा पाकिस्तानचा निर्णय. काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या रिटा बहुगुणा यांचा भाजपात प्रवेश.
एक गाव एक ग्राम विद्युत व्यवस्थापक योजनेला शासनाची मंजुरी. पुण्याजवळ चाकण इथं कापूस गोदामाला लागलेल्या आगीत पाच जणांचा होरपळून मृत्यू. कोपर्डी हत्या प्रकरणातला आरोपी नितीन भैलुमेचा जामीन अर्ज सत्र न्यायालयानं फेटाळला. सोलापूर जिल्ह्यात अवैध वाळू उपसा प्रकरणी महसूल विभागाची मोठी कारवाई, पंचेचाळीस होड्या ताब्यात. आशियाई चॅम्पियन करंडक हॉकी स्पर्धेत आज भारताची सलामीची लढत जपानसोबत. आणि दिल्ली इथल्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात न्यूझीलंडचं भारतापुढे दोनशे त्रेचाळीस धावांचं आव्हान. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. व्हॉट्सअपचा प्रभावी वापर करून राज्य सरकारच्या जलयुक्त शिवार अभियानात मोलाचा वाटा उचललाय तो जळगाव जिल्ह्यातल्या खेडगावच्या तरुणांनी. त्यांनी केलेल्या या जलक्रांतीविषयी जाणून घेण्यासाठी खेडगावचे गावकरी विवेक आणि योगेश साळुंखे यांना आज रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढल्या बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.